घुसतोय घुसतोय. या बघायचं सँडविच, बर्गर इथे भेटत पण नाही रे.
थोडी म्हणा तिकडे पते. नाही नाही
अमरीश पुरीच्या गालागत खड्डे का ना इथं? <laughs> इथंच वाटतं सगळी गाव कशी राव साधी अशी घर तर आमच्या इथं बघायला भेटत नाही. अरे देख, सगळं सामान मी असंच ठेवलंय गाडीतलं, काहीच नाही बाहेर काढलं. त्याला व्यवस्थित ठेवायला लागणार आहे, कारण मला जायचं ट्रिपला जरा. आणि मी असलो ना, मी एवढा वेळ आलो नाही, एक एक पण दिसला नाही मला. मीच येतो इथं.
पलीकडे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजले ते दोन. सगळं सामान मी असंच ठेवलंय गाडीतलं, काहीच नाही बाहेर काढलं. त्याला व्यवस्थित ठेवायला लागणार आहे, कारण मला जायचं ट्रिपला जरा. भंडारदरा साईडला मी प्लॅन केलेला आहे, दोन दिवस स्टे करायचा. बघू, दोन ते तीन दिवस माझा स्टे. मला सामान नीट ठेवायला लागेल नाही अख्खं. साधारण आता दोन वाजल्यात. आज लय लेट उठलो राव. आणि आज एक आभाळ एकदम क्लिअर आहे. Bye bye. <laughs> साधारण आता आहे ना दोन वाजून पंधरा मिनिटं आल्यात. आणि आता कॉफी पिऊशी वाटलीत. घरी जेवलो आज, भाकर आणि भाजी खाल्ली. रितेश येतोय, त्याची वाट बघत बसलो होतो. कुठं आज घरीच होता काय?
हा.
घरीच होता काय आज?
हम्म.
काल फोन केला सकाळी, माझ्या लक्षातच नाही फोन.
ती गाडी येणार नव्हती.
किती वाजता येणार होती?
आत्ता गेलेत पाईटला.
कुठे गेलेत? एवढं लांब फाईटला?
हम्म.
फाईटला कोण गाडी उतरली असं? किती वाजता गेली मग?
आत्ता गेलेत.
आता म्हणजे किती वाजता? आता दोन पंधरा मिनिटं आले रे.
हम्म.
मग कधी गेलेत?
पंधरा वीस मिनिटं झालं.
एवढं लेट गाडी येणार ती?
हम्म.
कोणाची गाडी आहे ती?
काय माहित, पाहिजे रे वेगळं काय.
चालेल, कसलं कलरिंग करतोय आयफोन थर्टीन प्रो. हो बघितलं स्कायला दिसलं हो?
हम्म. हा.
असं वाटतं एडिट केलंय का नाही आईला. मी मग अशीच बघत होतो थोडं, पण आता लगेच जास्त कलरिंग केल्यासारखं. चल कॉफी घेऊ, चल कॉफी वाचतो. चल भंडारदऱ्याला दोन दिवस राहू फक्त. येणार का?
नाही रे.
चल रितेश, कॉफी घ्यायला आला मी. कोर्ट मॅरिट समोर शेलचा पंप आहे. लय वेळा आलो आता इथं. यांनी माहिती माहित तोंड पण ओळखलेत. एवढ्या वेळा चक्कर मारलीत ना, आता हे मला ओळखून गेलेत की एस पी आले ते फक्त, बाकी कोणाच येत नाही. आणि मी असलो ना, मी एवढा वेळा आलो नाही, एक एक पण दिसला नाही मला. मीच येतो इथं.
पलीकडे
दोन तीन जण येतात कायम. अरे साठा बाहेर काढला त्यांनी, साफसफाई चालू आहे.
बंद आहे.
नाही नाही चालू आहे रे भाऊ. ती मशीन असेल ना यांच्या गावून एक्स्ट्रा, ही मशीनच आहे.
कॉफीच घ्यायची आपल्याला. तुला काय सँडविच, बर्गर इथे भेटत पण नाही रे.
नाही नाही.
Two thousand years later.
आलो होतो कॉफी प्यायला आणि बिस्लरची बॉटल घेऊन चाललोय. त्यांच्या काय ना हाऊस किपिंगचं काम चालू आहे. आज कॉफी नाही भेटणार. बराच लांब आलोय, अजून थोडं लांब जाऊ. इथे एक अजून आहे अजून सावरदरीमध्ये चांगलं कॅफे आहे बरं का, तिथं घेऊ. एकदा दोनदा खाल्लेलं तिथं. आज काय रविवारमुळे कुठे गेलो पण नाही. म्हणलं आज असं जीव चक्कर मारून. प आपण फोन कर बरं, ब- गा गाडी आली का नाही बघ विचार बरं. आपण जवळच आहे, आपण पण जाऊ.
बॉटल घेतली का?
हा, घेतली की आपण पण जाऊ नाही तर बघू. आता गाडी ना पाईट मध्ये गाडी आलेली बैलांची.
एक दिल दो जान.
हा, एक दिल दो जान. आप्पा आणि सुधीर मामा, सुधीर दाजी, सुधीर दाजी गेलेले पाईटला.
ए, सुधीर दाजी.
<laughs> फोन करून विचार झालं का त्यांचं.
पाच नंबर वॉर्डाचा भावी नगरसेवक बोलतोय. आली गाडी. अहो पाच नंबर वॉर्डाचा भावी नगरसेवक बोलतोय.
पिट्टूचा भाऊ
पिट्टूचा भाऊ बोलतोय पाच नंबर वॉर्डात ना. हा हा पिट्टू महाकाल. तुम्ही कुठे मग?
आलो आहे मग,
आलोच तुमच्या मागच आहे.
चला जाऊ आपला दिवस काढायला.
कुठे येणार नक्की गाडी?
ते म्हणत होतो तुला सावरदारी मध्ये कॅफे कोणतं? ओबेक कॅफे.
ओबे कॅफे.
फक्त इथं पिझ्झा नाही खायचा, कारण यांच्याकडे आहे ना डायरेक्ट पिझ्झा खायचा बेस. पिझ्झा घाटी यांच्याकडं. बाकी यांच्याकडे कॉफी बी चांगली आहे. मी दोनदा खाल्लेली, प्यायलेली सॉरी. इथून पुढं आम्हाला जवळपास पंधरा किलोमीटर राहून पुढं जायचे. दहा किलोमीटर ना इथून, दहा किलोमीटर पुढं आहे जाऊन सरळ. इथं कॉफी घेतली मी, कॅपेचिनो लय भारी जाते राव. आत्ता मी बऱ्याच दिवसानंतर मी इथं आलेलो आहे विजिट तशा तेव्हा तर, कारण की पहिले ना एवढंच होतं, बाकी फक्त छोटंसं होतं. आता मोठं केलं यांनी, पण कॅपेचिनो बाप दिले यांनी. मला तर शेलपेक्षा चांगली कॉफी येत होता आता, सगळ्यात भारी क्लासिक कॅपेचिनो घ्यायचं आलं तर. आणि सँडविच घेतला मी, व्हेज ग्रिल सँडविच खाल्लं. काय स्टंट करीत होता काय?
हा
स्टंट करीत होता.
कसलं स्टँड?
पुढे थांबून. अरे काल आहे का पाऊस नव्हता त्या दिवशी, एक बाई अशी उभी चालली हो इकडं, ओ या रोडच्या कडेला होता समजा नाही का, एक टू फोर इकडून असा आला टन मारून डायरेक्ट उडावली इथंच, इथून उडवलं डायरेक्ट, डायरेक्ट घेऊन गेला.
या. हा. घेऊन गेला.
अरे गिरण ना पण, आणि फुल पावसात, अरे फुल पावसात बाई नव्हती पोरगी होती रे ती, चांगली वीस पंचवीस वर्षाची पोरगी असेल, फुकट उडावली तिला.
बाई अशी लटक बाईची. हा. घाल.
हायला जर काही पाऊस असा ना गाडीवाल्याला चॅमला असता लोकांनी, निघून गेला रे जोरात ते पण.
पोरीला उडवलं ना असतं या जागी, पोरीने पोराला उडवलं असतं ना काय.
मग काय नाही, मग जाऊन म्हणले असते चलतंय चलतंय, पोराचीच लावते तरी जास्त. थांबा थांबलो तो वॉशरूमला, इथं वॉशरूमला त्याला फोन कर रे, आली का नाही? चार वाजले आता साधारण. त्याला एवढं एवढ्या आत पण आहे नाही, इथं पण नाही, इंग्लिश टॉयलेट आहे आणि आमच्या इकडे आहे ना इंडियन आहे. चला चांगलं आहे टॉयलेटचं क्लिनिंग बिलिंग पण चांगली आहे. आणि किती आत आहे राव हे पुरं, तसं बघितलं लई रिमोट एरिया आहे हा, तरी पण चांगलं दिलं यांनी. इथून जवळच जायचं आपल्याला, इथून काहीतरी पाईटमध्ये लिडुंगवाडी त्या जवळच जायचं शेजारी. तर इथून जायचं आम्हाला खाली कुठतरी, काय लिडुंगवाडी नाही, पाईटची लिडुंगवाडी आहे इथं.
मंदिर. हम्म.
इथं येणार ते वासर, वासरांची गाडी, दाजी आणि आप्पा इथंच आहे. बघू आता कसे आणतात वासर. आमच्या कसे तर रेट कमी पाहिजे ना यांचा. आता इका पन्नास पन्नासला आणि बेचैन करा पंचवीस पंचवीसला.
बेचैन बेचैन विषय सगळं.
आईला लय फसवते बरं याच्यात पण वाईट. हवा इथंच इथंच आहे.
हो, इथंच आहे ना त्यांचे.
चल यार इथेच आता, इथंच वाटतं सगळी गाव कशी राव साधी अशी घर तर आमच्या इथं बघायला भेटत नाही. अरे देश संपला आपला विषय असा. हे चांगले का वासरं? मला ते साधा मला वाटतं अक्का. हा
धावून येतो बरं का अंगावर वासरू इथं ये.
हा ना,
ये ना तू एवढ्या काही.
थांब की येतो की येतोय का? घुसतोय घुसतोय. ये कुठलं आवताला जाऊन द्या.
थोडी म्हणा तिकडे पते होते. नाही, चांगले कट्ट्यात दिसतोय तू. करा बंद करा.
आवत काय रे याला पाच आज
Two thousand years later.
साधारण पाच वाजल्या ना आम्ही चाललोय घरी, कारण त्यांची वासराची गाडी आणून चाकणमध्ये आहे. खेडला म्हणे ना, खेडमध्ये अजून इथून पण जवळपास वीस किलोमीटर खेड आहे इकडं लांब गेल्या शिरोली फाट्यावरून.
हम्म.
म्हणलं आपण जाऊ घरी डायरेक्ट. तीन चार वासरं होती त्यांचे, दोन आतली त्यांची चांगली होती पण दोन आणि बाहेरची दोन <laughs> बेचल बेचल माल होता, त्यातला एक बेचला त्यांनी, एक बेचायचा आहे. लहान जातो घरी नेऊन दोन ही गेल्यात पाईटला मिसळ विसळ खायला. म्हणलं आम्ही घरी जातो, अरे त्याची गाय आणायची. मी आदल्या कंटाळा आलाय आज तर. मला खरं व्हिडिओ बनवायचा पण नव्हता. मी सहज आपलं दोन वाजता डायरेक्ट घरून पण दोन वाजता निघलो. डायरेक्ट दोन वाजता निघून मग फक्त आम्हाला यायचं होतं खालून ब्रेक कॉफी प्यायला शेलच्या पंपावर, आणि तिथून कॉफी घ्यायला इकडं आलो. मग फोन केला त्यांना. आता इथपर्यंत आलोच नसतो. आता इथून फक्त ना खालून राव, ट्रॅफिक ट्रॅफिक नाही लागा पाहिजे राव. आता लय आंबोचं सिमेंट होतं इकडं. हे रोड लय घाटी रे, अमरीश पुरीच्या गालागत खड्डे का ना इथं. <laughs> इथून फक्त खराब रोड आहे. करंजी रे लागलं ना एकदा, मग चांगला रोड आहे. मग डायरेक्ट स्टार रोड आहे, डायरेक्ट जा घरी. तिथून पण वीस किलोमीटर आपलं आमचं घर आहे. इकडं आलं ना लय वातावरण निवांत आहे. आता पाऊस पण नाही आज, आज आणि काल पाऊस नाही पडला. आता इथं आभाळ आलोय पण पाऊस तर नाही पडणार. त्या साईडला थोडा थोडा हलका हलका पाऊस पडतोय. आता धरणाचं पाणी सोडलेलं दिसतंय पाणी वाईट वाईट झूम नाही होत रे थ्री एक्स मध्ये. काय म्हणजे पाणी नाही, फोनची सेटिंग पण कळत नाही. झिरो पॉईंट फाईव्ह जर क्लिक करून ऑन केलं ना थ्री एक्स होत नाही, थ्री एक्स वरून झिरो पॉईंट फाईव्ह वर येत नाही लगेच. पण त्या साईडला पाऊस तर पडायला लागले वाटतं असं बघा. वार आहे रे इथं लय भारी व्ह्यू, पण सगळ्यात भारी. इथून ड्रोन फ्लाय केलेला आहे बऱ्याच वेळा मी. आज नेमकं आणलं नाही, असंच आलो होतो टाइमपास फिरायला. जवळपास सहा वाजलेत. आता घरी आलो आता शिक. आणि येताना ना भजी घेऊन आलो, भजी आणि पाव.